मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news. येवल्यात नाचून नाही तर वाचून या संकल्पनेनुसार महापुरुषांची जयंती साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्तिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं अवांतर खर्चाला फाटा देत कुठलाही बडेजाव न करता नाचून नाही तर वाचून या संकल्पनेनुसार जयंती साजरी करण्यात आली आहे. सुरुवातीला महात्मा फुले नाट्यगृह येवला या ठिकाणी महात्मा फुले व सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. या ठिकाणी संविधानाचे वाचन देखील करण्यात आले. यानंतर या ठिकाणाहून मुक्तीभूमीपर्यंत शांततेत रॅली काढण्यात आली होती. तसेच येवल्यातील चौका चौकातील महापुरुषांच्या प्रतिमांपुढे संविधानाच्या उद्देशिकांचं वाचन करण्यात आलं. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
जय शिवराय, जय भीम. खरं तर आज आमची ही जी रॅली आहे तर ती जयंती विचारांची या अनुषंगाने आहे. तर आम्ही महात्मा फुले नाट्यगृहातून या ठिकाणी महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण केलेला आहे. भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलेलं आहे. इथून निघून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जाणार आहोत. तसेच प्रत्येक चौका चौकात जे महान विभूतींचे पुतळे आहेत त्या ठिकाणी सुद्धा संविधान प्रास्ताविकेचे वाचन करणार आहोत आणि तिथून पुढे आम्ही जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांची जी मुक्तीभूमी आहे तिथे जाणार आहोत आणि तिथे आमच्या या संपूर्ण कार्यक्रमाची सांगता होणार आहे. संपूर्ण देशाला समानतेचा, न्यायाचा आणि बंधुतेचा संदेश देणारी ही आमची धम्म रॅली असणार आहे. जय भीम, जय भारत.
भीम, जय शिवराय. जयंती विचारांची या उपक्रमाच्या माध्यमातून येवला तालुका आणि शहरातले वेगवेगळे पुरोगामी शाहू फुले आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते एकत्र येऊन आज महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने नाचून नाही तर वाचून विचारांची जयंती जी का आहे ती साजरी करण्याचा अनोखा उपक्रम जो का आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच येवला शहरामधून रुजवण्याचा प्रयत्न करतो आहोत. भरकटलेल्या युवा पिढीला, तरुणाला ज्या माध्यमातून डीजेच्या तालावर नाचवलं जात आहे आणि विचार मागे पडत आहेत, त्या विचारांना पुढे आणण्याच्या दृष्टीने आणि पुन्हा एकदा महात्मा फुलेंनी दिलेले क्रांतीचे विचार जे काय आहेत ते पुढे आणण्याच्या दृष्टीने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून समता न्याय प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम आम्ही येवला शहरापासून सुरू करतो आहोत. याला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपणही गावागावामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये शिवराय ते भीमराय ही जयंती साजरी करताना नाचून नाही तर वाचून विचारांची जयंती साजरी करावी हे आव्हान करतो.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.